तुम्हाला लॉलीपॉप पाहिजे होतं ना?
हो.
मग मग तुम्हाला लॉलीपॉप दिलं.
माझ्यासाठी
हां.
फुकटमध्ये?
हां.
माझ्याकडे पैसे नाही आहेत.
पैसे?
हो.
आमच्याकडे फुकट बाहेर आहे ना.
फुकटवाले आहे?
हो.
Thank you. मला द्या.
तुला पहिला लॉलीपॉप घ्या.
आणि तुमच्या तुमच्या हॉटेलमध्ये अजून काय काय आहे?
ठीक आहे, तुमचे फुकट पैसे.
माझे फुकट पैसे? वा, thank you. अजून तुमच्याकडे काय काय आहे?
त्याकडे बर्गर नाहीये, संपलाय.
बर्गर संपला आहे. अजून काय आहे तुमच्याकडे? अं, डाळ भात आहे?
नाही, ते पण संपलं.
मग तुमच्याकडे सँडविच आहे?
ते पण संपलंय.
अं, तुमच्याकडे अजून काय आहे?
आमच्याकडे सगळं संपलंय.
हो. सगळं संपलं? मग तुमचं दुकान बंद झालं का?
हा, आणि आम्ही आम्ही झोपलो आता.
तुम्ही झोपले का?
हं.
का?
आम्हाला झोप आले.
झोप आली?
हं.
तुम्ही पुण्यातले दुकानदार आहे का?
आणि तुम्ही हं, आणि तुम्ही काय आला कशा बघतात आम्हाला?
दुपारी झोपायला? आम्ही बघायला लागलोय तुमच्याकडे अजून काय आहे का विकायला.
आणि आमच्याकडे काय नाहीये.
ओके, मग तुम्ही झोपा हा.
हं.
बाय दुकानदार.
बाय.
आता किती वाजता उठणार?
फोर वाजता.
बरोबर, तुम्ही नक्कीच पुण्यातला आहे.